नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागामध्ये सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना व युवक हितचिंतकांचा स्नेहसंवाद मेळावा झाला मोठ्या उत्साहात संपन्न. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना व युवक हितचिंतकांचा स्नेहसंवाद मेळावा अत्यंत उत्साहात वीरभद्र मंगल कार्यालय, साकूर येथे संपन्न झाला. या मेळाव्यात माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी सभासदांशी मनमोकळा संवाद साधत सहकार क्षेत्राच्या उज्ज्वल भवितव्याबाबत मार्गदर्शन केलं. त्यांच्या दूरदृष्टीतून घडलेला सहकाराचा दीपस्तंभ आजही पारदर्शकता, उत्कृष्ट व्यवस्थापन आणि शेतकरी हिताच्या त्रिसूत्रावर आधारलेला असून संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणास्त्रोत ठरतो आहे. तीर्थरूप भाऊसाहेब थोरात यांच्या मूल्यांचा वारसा, लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या कार्यतत्परतेने उभे राहिलेले संगमनेरचे सहकार मॉडेल आज राज्यभर आदर्श ठरले आहे. याप्रसंगी ज्येष्ठ नेते बाजीराव पाटील खेमनर, कारखान्याचे चेअरमन बाबा ओहळ, मार्केट कमिटीचे सभापती शंकर पाटील खेमनर, डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनीही उपस्थित सभासदांशी संवाद साधत सहकाराच्या भूमिकेबाबत मौलिक विचार मांडले. मेळाव्यात साकूर, कुंभारवाडी, कवठे मलकापूर, खांबे, बिरेवाडी, मांडवी बुद्रुक, वरवंडी, शिंदोडी, जांबूत खुर्द, जांबूत बुद्रुक, पिंपळगाव देपा, रणखांबवाडी, शेंडेवाडी, हिवरगाव पठार, खरशिंदे, जांभूळवाडी, चिंचेवाडी, हिरेवाडी, खंडेरायवाडी, दरेवाडी, चौधरीवाडी, कणसेवाडी आणि आसपासच्या गावातील सभासदांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सभासदांच्या या प्रचंड प्रतिसादामुळे वातावरण चैतन्यमय झालं होतं. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, संगमनेर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.